काय माहितीये आपण सरपंच केला एखादा कि तो लगे आमदार झाल्या सारख्या टाईट कपडे फिरतो तिकडे लगे एखादा जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य झाला की त्याला एवढा मान देतो आपण तुम्हाला सांगतो आजच्या काळामध्ये जो जेवढा जास्त मोठा गुंडा आहे जो जेवढा जास्त आरामखोर आहे जो जेवढा जास्त लबाड आहे तो तेवढ्या मोठ्या पदावर आहे का पैसे लय करोडो नाही यांचा का पैसे पैसे कमवण्यासाठी राजकारणात येत नाही त्याला मान सन्मान लागतो मान सन्मान कुठे आहे खुर्चीत कोण देतो त्याला मान सम्मान आपण अरे सरपंच आले आण ना आण ते तुम्हाला निवडून दिलं तुम्ही त्यानं तुमचे काम करून सोडायचं दिलं टाईट कपडे घालते गाडी घेते मग असं त्याला नान लागते हार टाकता शाळ टाकता त्याला यांना पायाखाली ठेवलं पाहिजे हे आपले नोकर आहे सरपंचा पंचायत समिती सदस्याचा जिल्हा परिषद सदाचा सत्कार करू नका त्यांना मानच देऊ नका जर तुम्ही त्यांना मान दिल नाही जर तुम्ही त्यांना खाली बसवलं अमेरिके म्हणजे तसंच होतं हजार लोक पाहत नाही का तुम्ही राष्ट्रपती लोक स्वतःची बॅग घेऊन आता काही किंमत नाही त्यांना फोटो बी काढत नाही जायचं कोणी पण आपल्या लोकांच्या मोठ्या संख्यामध्ये एवढा भूत आहे ते आला दादा अरे देव आला पाया पडा आमचे दादा आमचे नाना आमचे काका काय करायचं यांना सन्मान दिला तर मग हे पैसे तर नाही यांच्याकडे पण यांना खुर्ची लागते म्हणून ते येतात तुम्ही जर यांना सन्मान दिला नाही कशाला गोष्टी द्यायच्या माझी ते म्हणते यार काय लोक ताण नाही हे रस्ता मागू राहिलं ते गोठा मागू राहिलं ते विहीर मागू राहिलं ते एक संडास मागू राहिलं कशाला लागतं हे तर मला सत्कार बी करत नाही मला मानवी देत नाही जर आपण यांना सत्कार यांची किंमत कमी केली तर आपोआप सुशिक्षित थोरे आहेत अभ्यास करणारे थोरे या क्षेत्राकडे वळतील त्यांना खरंच काम करण्याची आवड आहे त्यांना खरंच काम करण्याची इच्छा आहे ते, ते या क्षेत्रामध्ये येतील आणि तरच आपला विकास होणार आहे नाहीतर हे बाळगुंडे यांनी यांचे घरं भरून घेतलेले आहेत आणि म्हणूनच तर ही परिस्थिती आली आहे मला सांगा एवढे राजकीय फुडारी एवढे राजकीय नेते तरी देखील एक सामान्य शेतकऱ्याच्या फुजाला आंदोलन करावं लागतंय कशाची कमी लोकशाही आहे ना लोकशाहीमध्ये हो सरपंचा निवडून दिला तर सरपंच आपले मुद्दे मांडायला पाहिजे की नाही पंचायत समिती सदस्यांना आपले मुद्दे वाढायला पाहिजे की नाही खासदारांना आमदाराने आपल्या भावना एवढे लोक दिसत नाही का खासदाराला खासदार करते मग साध्या माणसाला रस्त्यावर यावं लागतंय साध्या जनतेला रस्त्यावर यावं लागतंय मी लढाई लढा ना मलाही होती अनुभवच नव्हता डावा आम्हाला इकडे एक सभा त्या डाव्यामध्ये इकडे एक सभा संध्याकाळी त्या गाडी चार पोरं गाडीमध्ये काय माहित नाही काय नाही चालले इकडून काय नाही तरी सुद्धा एक लाख छप्पन हजार दिलं हे कर्ज तुम्ही मला लिहिलंय तुम्ही आयुष्यात शेवटच्या वर्षापर्यंत हे तुमचं एक एक रुपयाचं ऋण फेडण्याचं काम आयोग कराल आणि नव्हती एक सरपंच एवढं मतदान घेऊ शकत <शन्वानी> नाही सन्माननीय मन दादा जरांगे यांनी केलेलं हे संघर्ष यांनी उभं केलेलं हे आंदोलन आहे त्याचं एक फळ होतं म्हणून एवढं मतदान या ठिकाणी आपल्याला बोलतो असं म्हणणं का की पाठिंबा दिला असता निवडून आला असतो निवडून येतच नव्हतं आपण